परिषदेची निवडणूक सुरू आहे. निवडणुकीमध्ये नगराध्यक्ष पदासाठी सौ सुजाता उर्फ सुप्रिया अजित जगताप व प्रभाग क्रमांक 6 मधून मनीषा मेटकरी ताई आहेत व त्यांच्यासोबत अतिशय महत्त्वाचा बाहुबली नेता म्हणून प्रभाग क्रमांक 6चा म्हणून ज्यांची ओळख आहे असे गौरीशंकर बुरकुल आहेत आणि हे सगळे बीजेपीच्या चिन्हावर उभारलेले आहेत, महायुतीचे उमेदवार आहेत, राष्ट्रवादी गट पण यांच्यामध्ये सामील आहे. हे तरुण म्हणून तुला काय वाटतं, या प्रभागामध्ये या तिघांना मतदान कसं होईल?
मला असं वाटतंय की प्रभाग क्रमांक 6 मधून व तसेच भाजपाच्या चिन्हावर जे लढणार आहेत नगराध्यक्ष अजितजी जगताप यांना हे भाजपाचं चिन्ह मिळाले हे तर अतिशय उत्तमाचं काम आहे. तसंच ह्या तिन्ही व्यक्तींना तुम्ही गल्लीपासून तेवर मंत्रालयापर्यंत गेले तरी 100% किंमत आहे. व तसंच तुम्ही जे म्हणताय की कसा प्रतिसाद मिळेल, हे तिघे जण पण सर्वांच्या दुःखात सुखात अडीअडचणीला न बोलवता व तसेच कामं करण्यासाठी यांचा अतिशय चांगला पराक्रम आहे. तुम्ही सत्ता आता देशात नरेंद्र मोदीजी आहे पंतप्रधान म्हणून, आणि तसेच म्हणलं तरी तुम्ही म्हणलं तरी मुख्यमंत्री म्हणून देवेंद्रभाई फडणवीस आणि मंगळवेढा मतदारसंघाचे पाणीदार आमदार म्हणून जी ओळख आहे व आता जे नवीन नगराध्यक्ष पदासाठी उभारलेले आहेत अजितजी जगताप आणि तसेच त्यांच्या खाली नगरसेवक मनीषाताई मेटकरी असतील, तसेच गौरीशंकरजी बुरकुल असतील, ह्यांना जर मतदान दिलं तर आपले 100% जे पेंडिंग काम आहेत व तसेच अडीअडचणी अजून जे सोडवायचे असतील, जे पुढं आपल्याला आडे येतात अडचणी येतात, हे 100% काम जर करायचं असेल तर तुम्ही 100% डोळे झाकून येणाऱ्या 2 तारखेला मनीषाताई मेटकरी व तसेच गौरीशंकर दादा बुरकुल आणि अजितजी जगताप यांना कमळ चिन्हावर बटन दाबून अतिशय बहुमताने विजय करावं आणि करणार हे 100% मला इथल्या नेत्यांवरती विश्वास आहे. त्यांची कामं पण आहेत आणि तसेच जनतेला पण 100% विश्वास आणि कॉन्फिडन्स आहे की हे
तुला वाटतं का, एक तू तरुण आहे, तरुणांसाठी ही सगळी मंडळी निवडून आल्यानंतर कामं करतील?
100% अवश्य, कारण की यांचं पाठबळ एवढं चांगलं आहे की कोणाच्याही तरुणाच्या पाठीमागे सावली बनून उभारण्यासारखं काम माननीय गौरीशंकरजी बुरकुल करत आहेत. तसेच आमदार पण आहेत, नितीन मेटकरी यांची पत्नी सुद्धा आहे मनीषाताई मेटकरी, तसेच अजितजी जगताप पण आहेत. तुम्ही कोणत्याही लहान मुलापासून ते ज्येष्ठांपर्यंत विचारा, ते 100% पाठीशी राहतील आणि इथून पुढेही निवडून दिल्यावर अजून तुमच्या अडीअडचणी सोडवण्याचं काम ते करतील हे अवश्य सांगू शकतो.
नगराध्यक्ष पदात ज्या उमेदवारी आहेत सुजाता उर्फ सुप्रिया अजित जगताप या निवडून आल्यानंतर मंगळवेढ्याचा सर्वसमावेशक विकास करतील का?
अच्छा, अवश्य 100% करणार, कारण हे व्यक्ती असे आहेत की पक्षात आणि विजयी नसून पण ते नगराध्यक्ष पदावर नसतानाही त्यांनी भरपूर कामे केलेली आहेत आणि ज्यांच्या अडीअडचणी आहेत त्यासाठी त्यांनी लढा पण केलेला आहे. असं जर त्यांना जर तुम्ही बहुमतानं जर निवडून दिलं तर जे 100% आपले काम सर्व करतील हे मला विश्वास आहे.
मंगळवेढा नगर परिषदेची निवडणूक सुरू आहे. तू तरुण आहे. बीजेपी पक्षाकडून व अजित पवार राष्ट्रवादी गटाकडून आणि महायुतीचे उमेदवार म्हणून कमळ या चिन्हावरती नगराध्यक्ष पदासाठी सुप्रिया उर्फ सुजाता अजित जगताप व प्रभाग क्रमांक 6 मधून मनीषाताई मेटकरी आहेत आणि त्यांच्यासोबत या प्रभागाचा सर्वोत्तम नायक नेता म्हणून गौरीशंकर बुरकुल याची ओळख आहे. तू तरुण म्हणून तुला काय वाटतं, या प्रभागामध्ये कमळ चिन्ह चालेल का?
100% चालणार, कारण ह्या पदावर गौरीशंकर दादा बुरकुल हे उभारलेले आहेत. त्यांनी नगरसेवक नसताना पण त्यांनी भरपूर कामे केलेली आहेत बाबा. म्हणजे कोरोना काळात असेल तर प्रत्येक रुग्णाला डबा द्यायचं वगैरे, तर प्रत्येकाच्या बेडची सुविधा करणे, परत नसेल तर बाबा प्रत्येक नागरिकाची अडीअडचणी समजून त्यांनी घेतलं बाबा. प्रत्येकाला, प्रत्येक कोणी लहान व्यक्ती असू दे, मोठी व्यक्ती असू दे किंवा तरुण व्यक्ती असू दे, त्यांनी फोन लावला तर त्यांच्या 5व्या ते 10व्या मिनिटाला तिथे हजर राहणे असू दे बाबा. एखाद्या अंध व्यक्तीचं काम असू दे बाबा, तहसील कार्यालय, तलाठी कार्यालय, तर तिथं ते स्वतःहून जाऊन पुढाकार घेत होते, बाबा ह्या व्यक्तीचं काम करा. तर एखाद्या व्यक्तीचं बाबा नगरपालिकेत काम असेल तर ते तिथे जात होते. जर एखाद्या बाबा एखाद्या ठिकाणी जर पाण्याची समस्या असेल तर दादा स्वतः जात होते तिथे की बाबा काय समस्या बघत असतील तर तिथं. एखाद्या ठिकाणी बाबा जर एखाद्या व्यक्तीने जर फोन केला की बाबा दादा आमच्या इथं रस्त्याची अडचण आहे, तर दादांनी स्वतःहून तिथे जाऊन बाबा मुख्याधिकारी साहेबांना फोन करून सांगितलं की दादा आमच्या आमच्या इथे अशी रस्त्याची अडचण आहे, तर ते तेवढा प्रश्न मार्गी लावा.
तरुण म्हणून काय सांगशील, ह्या तिघांच्या अंगावरती येत्या 3 तारखेला गुलाल पडेल का? कमळ या चिन्हाला या प्रभागातली आणि मंगळवेढा शहरातली लोक पसंती देतील?
100% देणार, कारण काय देशात नरेंद्र मोदी सरकार आहे, राज्यात देवेंद्र फडणवीस साहेबांचं सरकार आहे, जिल्ह्यात पण प्रत्येक ठिकाणी भाजपचे आमदार आहेत आणि मंगळवेढा तालुके आणि पंढरपूर तालुक्याचे हे समाधान दादा आवताडे आमदार आहेत भाजप पक्षाकडून. तर नगराध्यक्ष पदावर हा 100% कमळाचाच उमेदवार सुप्रियाताई जगताप हे निवडून येणार आणि 6 अ आणि ब मध्ये मनीषा मेटकरी आणि गौरीशंकर दादा बुरकुले हे 100% निवडून येणार.
गौरीशंकर दादाला या प्रभाग क्रमांक 6चा बाहुबली नेता म्हणून ओळखलं जातं. काय कारण आहे त्यांना एक जननायक म्हणून लोक म्हणतात?
कारण त्यांनी प्रत्येक व्यक्ती असू द्या, प्रत्येक मंडळ असू द्या, प्रत्येक बाबा लहान व्यक्ती असू द्या नाहीतर मोठी व्यक्ती असू द्या, की बाबा 100% त्या व्यक्तीचं काम मार्गी लागले पाहिजे हे त्यांचं.
नगर परिषदेच्या निवडणुकीला सुरुवात झालेली आहे. 2 तारखेला मतदान आहे, 3ला निकाल आहे.
हम्म.
बीजेपी व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गट व महायुतीचे उमेदवार म्हणून कमळ या चिन्हावरती नगराध्यक्ष पदासाठी सौ सुजाता उर्फ सुप्रिया अजित जगताप व मनीषाताई मेटकरी आणि गौरीशंकर बुरकुल हे प्रभाग क्रमांक 6 मधून उभारलेत. त्यांचं चिन्ह आहे कमळ. काय वाटतंय तुम्हाला या प्रभागातून त्यांना मतदान कशा पद्धतीने?
ते त्यांनी कामे त्या पद्धतीने केलेली आहेत. कुठे नगरपालिका असो, पंचायत समिती असो किंवा वार्डातले असो, कुठल्याही कामासाठी ते स्वतः जातीनं उपस्थित राहते आणि सगळ्याकडनं ते काम करून घेते.
दादाच्या कामाबद्दल तुम्हाला काय सांगता येईल?
नाही, अतिशय चांगलं आहे त्यांचं काम. कुठेही असो, कोणीही अडचणीत असो, दवाखान्यात असो किंवा कुठं जायचं असो, ते स्वतः उपस्थित राहून सगळ्या कार्यकर्त्याकडनं काम करून घेतात.
या प्रभागातून कशा पद्धतीने कमळ चालेल, किती टक्क्यापर्यंत मतदान ही लोक घेऊ शकतात या भागामध्ये?
नाही, कमळ हे येणारच आहे, त्याबद्दल काय वाद नाही. त्यातल्या त्यात होईल.
चांगलं होईल का?
होय.
100%.
होय.
नगर परिषदेची निवडणूक सुरू आहे. नगराध्यक्ष पदासाठी बीजेपी व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, त्याच्यामध्ये अजित पवार गट व महायुतीचे उमेदवार म्हणून कमळ या चिन्हावरती नगराध्यक्ष पदासाठी सौ सुप्रिया उर्फ सुजाता अजित जगताप व प्रभाग क्रमांक 6 मध्ये मेटकरी मनीषा मेटकरी ताई आहेत व त्यांच्यासोबत या वार्डामधला सगळ्यात मजबूत नेता असा बाहुबली नेता म्हणून ज्याला ओळखलं जातं गौरीशंकर बुरकुल आहेत. ताई, तुम्हाला काय वाटतंय, कमळ हे चिन्ह या प्रभागामध्ये चालेल का? चांगलं मतदान होईल का?
हो सर, खूप छान होईल.
मतदान चांगलं होईल?
हो.
मेटकरी ताईंचं काम चांगलं आहे का?
खूप छान आहे.
नगराध्यक्ष पदासाठी उभारलेले ज्या जगताप ताई आहेत त्यांचं काम चांगलं आहे का?
हो, खूप छान.
एकंदरीत या प्रभागातून कमळ या चिन्हाला चांगलं मतदान होईल का?
एकदम छान होईल.
चांगलं मतदान होईल?
होय.
मग नगर परिषदेची सार्वत्रिक निवडणूक लागलेली आहे. आपण आज आहोत प्रभाग क्रमांक 6 आणि या प्रभाग क्रमांक 6 मध्ये मंगळवेढा नगर परिषदेमध्ये भारतीय जनता पार्टी व राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट व महायुतीचे उमेदवार नगराध्यक्ष पदाचे उमेदवार सुजाता उर्फ सुप्रिया अजित जगताप तसेच मनीषा मेटकरी आणि गौरीशंकर बुरकुल हे उभारलेले आहेत. तुम्हाला काय वाटतं, या प्रभागामध्ये या तिघांनाही कशा पद्धतीने मतदान होईल?
प्रथमतः सर्वांना माझा नमस्कार. मी राधिका सचिन चिखले. मी प्रभाग क्रमांक 6मध्ये राहते. तर येथील साधारणतः विचार घेतला तर गौरीशंकर दादा बुरकुलबद्दल सगळ्यांची खूप पॉझिटिव्हिटी आहे की त्यांनी यावर्षी निवडूनच येतील. दादांनी खूप वर्षापासून राजकारणात उतरलेले आहेत. खूप छान प्रकारे त्यांनी काम करत आहेत आणि महिलांसाठी पण खूप काही काही कार्यक्रम वगैरे आयोजन करतात आणि परत खूप पुरुषांना देखील कामासाठी रोजगार वगैरे निर्माण करून दिले. त्यांच्या उद्योग आहे त्यांच्याकडे, जसं की अंबिका प्रिंटिंग प्रेस म्हणा, त्यातून भरपूर जणांना त्यांनी काम वगैरे दिलेलं आहे. तसेच कुणाच्याही सुखदुःखाच्या काळात दादा न बोलवताही तिथे हजर असतात, सगळ्यांच्या सुखदुःखात सामील होतात.